नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत किचनमधले मसाले वर्षभर सुगंधी आणि कीडमुक्त कसे ठेवायचे. चुकीच्या स्टोरेजमुळे मसाल्यांचा रंग, सुगंध आणि टेस्ट बदलते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये 12 दमदार टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. आणि गृहिणी खूप कंटाळून जातात आणि त्रासून जातात की किचनमधले आपले हे जे मसाले आहे, स्पेशली तिखट वगैरे आपण वर्षभरासाठी स्टोअर करतो, पण ते खराब होतं, तर ते खराब होऊ नये म्हणून काय करायचं ते आज आपण बघणार आहोत. तर खूपच उपयोगी आणि महत्त्वाचा टिप्स व्हिडिओ होणार आहे स्पेशली गृहिणींसाठी, तर पूर्ण फुल वॉच करा. तर मसाले कुठे आणि कसे ठेवावे हे आता आपण सर्वात आधी बघूया. तर टिप्स नंबर 1, मसाले नेहमी ड्राय झोनमध्ये स्टोअर करा. म्हणजे जिथे ओलावा वगैरे नसेल तिथे, अशा जागी आपल्याला मसाले स्टोअर करायचे आहेत. फ्रीज, स्टोव्ह किंवा सिंकजवळ अजिबात ठेवू नका. कधी कधी काय होतं की सिंकच्या वरती वगैरे आपलं स्टोरेज वगैरे असतं, रॅक वगैरे आपण तिथे ठेवतो, तर अशा ठिकाणी ठेवू नका. ओलावा सुगंध कमी करतो आणि बुरशी येऊ लागते. टिप नंबर 2, सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. म्हणजे डायरेक्ट जिथून ऊन वगैरे येईल, म्हणजे खिडकीतून ऊन वगैरे येईल अशा ठिकाणी आपल्याला हे मसाल्याचे कंटेनर ठेवायचे नाही आहेत. थेट सूर्यप्रकाशामुळे मसाल्याचा रंग जो आहे ना फिका होतो. टिप नंबर 3, योग्य कंटेनर निवड. टिप नंबर 3, एअर टाईट जार वापरा. स्टील ग्लास जार बेस्ट आहे, म्हणजे प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये वगैरे ठेवू नका. स्टीलचं वापरा किंवा मग काचेचं वापरा. प्लास्टिक जार सुगंध धरून ठेवत नाहीत. Tip number 4, double lid container. वर झाकण आणि आत रबर सील असले तर मसाला जास्त ताजा राहतो, तर अशा कंटेनरची निवड करा मसाले स्टोअर करण्यासाठी.
यामुळे मसाला जास्त दिवस ताजा राहतो. टिप नंबर 5, छोटे जार वापरा. मोठे जार उघडताना हवा जास्त जाते आत आणि सुगंध कमी होतो. त्यामुळे काय करा की रोज वापरण्यासाठी म्हणजे 4-5 दिवस होईल एवढा मसाला छोट्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचा. छोटे छोटे जारमध्ये स्टोअर करा. टिप नंबर 4, मसाल्याचे शेल्फ लाईफ कसे वाढवावे? मसाले नेहमी भाजूनच स्टोअर करायचे, जसं की धने, जिरे, मेथी, मोहरी हलकेसे भाजून ठेवल्यास बुरशी लागत नाही आणि सुगंधही 2 ते 3 पटीने वाढतो. टिप नंबर 7, मसाले दळून लगेच स्टोअर करू नका. आपण जेव्हा चक्कीवरून मसाले वगैरे दळून आणतो त्यानंतर ते पूर्णपणे थंड होऊ द्या, मोकळ्या हवेमध्ये ठेवा. फक्त थंड झाल्यावरच जारमध्ये भरायचे. गरम मसाला भरला तर ओलावा तयार होतो, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावरच मसाले जारमध्ये भरून ठेवायचे. आणि मसाले एक बोनस टिप्स सांगते तुम्हाला, मसाले स्टोअर करताना खाली थोडं हिंग किंवा लवंग किंवा तेजपत्ते असे मसाले ठेवा, त्यामुळे खराब होणार नाही आपले मसाले. मसाले 6 महिन्यांनी रिफ्रेश करा. लाल तिखट, हळद, कोथिंबीर पावडर 6 ते 8 महिनेच बेस्ट असते, यापेक्षा जास्त दिवस स्टोअर करू नका. कीड ओलावा रोखण्यासाठी स्पेशल उपाय. टिप नंबर 9, मसाल्यात मिठाचे पाऊच ठेवा. छोट्या कापडामध्ये रॉक सॉल्ट म्हणजे आपलं आपण जे उपवासासाठी जे मीठ वापरतो ना, सेंधव मीठ किंवा मग तांदूळ बांधून जारमध्ये ठेवा. यामुळे ओलावा शोषला जातो आणि आपले मसाले खराब होत नाही. तेजपत्ता, बेलीफ कीड दूर ठेवतो. मसाल्याच्या कपाटामध्ये किंवा मोठ्या कंटेनरमध्ये तेजपत्ता ठेवा, कीड मुंग्या दूर राहतात.
टिप नंबर 11, मसाल्यांना नेहमी कोरडा चमचा वापरा आणि हातसुद्धा तुमचे कोरडे असले पाहिजे. ओलसर चमचा लागला तर मसाला तुमचा खराब होणार. टिप नंबर 6, पावडर मसाले आणि वेस्ट संपूर्ण मसाले म्हणजे खडे मसाले. शक्य तितके होल स्पायसेस वापरा. म्हणजेच जसं आता काळे मिरे आहे, लवंग आहे, बऱ्याच पदार्थांमध्ये अख्खे वापरले तरी चालतात. तर जिथे अख्खे वापरता येतील तिथे अख्खे वापरा, पावडर करू नका. जिरे, धने, लवंग, दालचिनी, मिरी होल स्वरूपात जास्त काळ टिकतात. म्हणजे खड्या स्वरूपात असले की ते जास्त दिवस टिकतात. पावडर मसाले लवकर सुगंध गमावतात. जास्त काळ टिकणारे घरगुती उपाय. पावडर मसाल्यामध्ये थोडासा नैसर्गिक प्रिझर्वेटिव्ह घालू शकता. चिमूटभर मीठ, 1-2 लवंगा, थोडासा हिंग. यामुळे तिखट, हळद, धने पावडर ओलावा घेत नाही. मसाला बॉक्स कसा मेंटेन करावा? मसाला डबा महिन्यातून एकदा रिकामा करून धुवा. उन्हात वाळवून पुन्हा भरावा.
टिप नंबर 9, ही सर्व टिप्स फॉलो केल्यास तुमचे मसाले वर्षभर ताजे, सुगंधी आणि कीडमुक्त राहतील. तर कशी वाटली माहिती नक्की सांगा कमेंट करून आणि वरील टिपपैकी कोणती टिप तुम्हाला महत्त्वाची वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काही टिप्स असतील तर त्यासुद्धा मला सांगा, मी नक्की फॉलो करेल, कारण प्रत्येकाकडे काही ना काही माहिती अवेलेबल असतेच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा नवीन असल्यास, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा, टेन्शन फ्री राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल वेळात वेळ काढून, आणि नक्की सबस्क्राईब करा नवीन असल्यास marathi kitchen with manisha. चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा एका छानशा माहितीसोबत भेटणार आहोत आपण. चला बाय बाय.
तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय.